नक्षलवाद आणि mavovad याबद्दल हा चित्रपट पाहिल्यानंतर लक्षात आलं, आपल्या भारतात यामध्ये सुद्धा दोन पार्ट्या आहेत किंवा दोन फळ्या आहेत, दोन विचारधारा आहेत, त्याच्या समर्थनात एक आणि त्याच्या विरोधात एक. बापरे, हा चित्रपट पाहिल्यानंतर समजलं की भारतात असं सुद्धा होतंय. तुम्ही कोणत्या समर्थनात आहात या चित्रपट पाहिल्यानंतर कमेंटमध्ये नक्की सांगा. आज आपण ज्या चित्रपटाचा Review करणार आहोत तो चित्रपट ही नक्षलवादावरच आहे. त्या चित्रपटाचं नाव आहे Bastar. Bastar चित्रपट सिनेमागृहात आलेला आहे. Bastar चित्रपट हा जर तुम्ही सिनेमागृहात पाहिला असेल तो चित्रपट तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण आम्हालाही ते जाणून घ्यायचं असतं की तुम्हाला चित्रपट तो कसा वाटला. नमस्कार, Sagar Hits या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. केरला स्टोरीचे जे मेकर्स आहेत त्यांनीच हा Bastar चित्रपट हा बनवलेला आहे व दोन्ही चित्रपटात सिमिलॅरिटी हीच आहे की सत्य मांडण्याची त्यांच्या जी धमक आहे ती धमक कोणत्याच बॉलिवूडच्या डायरेक्टरमध्ये नाही. हा चित्रपट बघितल्यानंतर वाटते आपल्याला. Bastar the Naxal story या चित्रपटाच्या टायटलवरूनच आपल्याला कळते की नक्षलवादावर व माओवादांवरती हा चित्रपट आहे. तसंच आहे रियालिटीमध्ये हाही स्टोरी ट्रू स्टोरी आहे असं डायरेक्टरचं म्हणणं आहे. आपण त्या स्टोरीशी त्यामुळे लवकरात लवकर कनेक्ट होतो. चित्रपटाच्या स्टार कास्टिंगबद्दल जर बोलायचं झालं तर ada sharma यांनी केरला स्टोरीमध्ये ही चांगली ॲक्टिंग केली होती आणि यामध्ये दमदार असा परफॉर्मन्स ada sharma यांनी दिलेला आहे. सर्वच ॲक्टरांची तारीफ करायला पाहिजे असा सर्वांनी परफॉर्मन्स दिलेला आहे. केरला स्टोरीमध्ये कन्सेप्ट हा केरळातल्या लव जिहादवरती होता, तसा हा कन्सेप्ट इथल्या नक्षलवादावरती आहे. भारतातल्या महाराष्ट्रातल्या छत्तीसगडावरती ही स्टोरी आहे. ते पूर्ण गाव हे माओवाद्यांच्या नक्षलवाद्यांच्या कब्जामध्ये आहे. तिथे तिरंगा फडकवणंही पाप किंवा गुन्हा मानलं जातं व तिरंगा जर फडकवला तर त्यांच्यासाठी त्यांना तिथे दंड दिला जातो. तो दंडही नक्षलवादी देतात, त्याची सुनावणीही नक्षलवादी करतात आणि त्याच्यावर कारवाईही नक्षलवादीच करतात. तिथे आपल्या कोर्टाचा काही संबंध येत नाही आणि त्याला डायरेक्ट देहदंडाची म्हणजे त्याला जीवे मारण्याची शिक्षा होते. हे सुन्न करण्यासारखं आहे. आपल्याच भारतात, आपल्या महाराष्ट्रात जर हा प्रकार घडतोय म्हणजे खरंच स्टोरी खरंच भयानक आहे. चित्रपटगृहात गेलं म्हणजे हृदय आणि मन सुन्न होतं असा हा चित्रपट आहे. चित्रपटाची स्टोरी चार टप्प्यामध्ये आहे. एका स्त्रीची कहाणी की तिने नवरा आणि मुलगा दोन्ही या नक्षलवाद्यामुळे आपल्यापासून दुरावलेले आहेत. त्यांची स्टोरी ती बघण्यासारखी आहे. ती त्या आईची कहाणी जी आहे किंवा त्या पत्नीची जी कहाणी आहे ती तिथल्या बस्तरमधल्या सर्व महिलांची तशी कहाणी आहे आणि ते प्रेझेंट खूप मस्त केलेलं आहे. आणि दुसरी स्टोरी म्हटलं तर आपल्या त्या नक्षलवाद्यातून ते गाव बाहेर काढण्यासाठी जे पोलीस फोर्सने किंवा आर्मीने जे काही त्यांना सिस्टम विरुद्ध लढावं लागतं किंवा तिथं जे ग्राउंड लेवलवरती जे काम त्यांना किती कठोर आहे हे ते चित्रपट पाहिल्यानंतर आपल्याला समजेल. आणि तिसरं म्हटलं तर आपल्या सिस्टमबद्दल, आपली सिस्टम ही आपल्या सर्वांनाच माहीत आहे. सिस्टममुळे आपल्या देशाला किंवा आपल्या पोलीस फोर्सला किंवा जवानांना किती काही सोसावं लागलं आहे त्यांच्या कुटुंबियांना किंवा त्यांच्या जीवासाठीही, तेही या चित्रपटामध्ये प्रेझेंट केलेलं आहे आणि तेही चांगल्या रीतीने प्रेझेंट केलेलं आहे. आणि चौथी स्टोरी आहे ती एका न्यायालयीन याच्यामध्ये, म्हणजे नक्षलवादांचं समर्थन करण्यासाठीही तिथं माणसं आहेत आणि नक्षलवाद आपल्या देशाला किती घातक आहे अशी दोन्ही बाजूची मांडणी त्या न्यायाधीशात चालू आहे आणि न्यायालयाने त्यावर दिलेला निर्णय हाही या चित्रपटात बघण्यायोग्य आहे. आता आपण बोलूया चित्रपटाच्या सविस्तर पात्राबद्दल. पात्र हे खरंच भारी प्रेझेंटेशन सर्व पात्रांनी केलेलं आहे. चित्रपट पाहताना कुठेही तुम्हाला गाणे, ओव्हर ॲक्टिंग, मेकअप वगैरे अशी तुम्हाला कुठेही आशा नाही. बंपकबाजी या चित्रपटामध्ये थोडीही नाही. ट्रू स्टोरीवर असल्यामुळे पूर्ण ट्रू स्टोरी तुम्हाला प्रेझेंट केलेली आहे आणि ती तुम्हाला पहिल्यापासून शेवटपर्यंत तुम्हाला खुर्शीशी आणि त्या कहाणीशी तुम्ही जुडले जाता, त्यामुळे चित्रपट तुम्हाला खूप हैराण करून टाकतो. चित्रपटाचे डायरेक्टर vipul shaha यांचं खरंच म्हणजे यांच्या डेअरिंगला दाद दिली पाहिजे, कारण अशा मुद्द्यावरती चित्रपट बनवणं बॉलिवूडला आजपर्यंत जमलेलं नाही. त्या बॉलिवूडला फाट्यावर मारत त्यांनी असे चित्रपट बनवलेले आहेत, म्हणजे खरंच मोठं चॅलेंज घेतलेलं आहे त्यांनी असं मला तरी वाटतंय. चित्रपटामध्ये दाखवलेले जे सीन आहेत, जे एकमेकांना मारलेले म्हणा किंवा एखाद्या नक्षलवाद्याने एखाद्या आदिवासीला मारलेले, हे सीन बघता डायरेक्टरना जे दाखवायचं होतं, जे प्रेझेंट करायचं होतं, ते डायरेक्टरने निसंकोचपणे, बिनधास्तपणे कोणालाही न भीता दाखवलेले आहेत. आणि डायरेक्टरचं यावरती एक स्टेटमेंटही आहे की मी दाखवलेलं हे फक्त त्यात 5% दाखवलेलं आहे. नक्षलवादी एरियात या जे काय क्रूरता होती त्यातले फक्त मी 5% दाखवलेलं आहे. म्हणजे बघा, हे बघताना आपलं मन आणि हृदय सुन्न होतं. इतके हृदयद्रावक असे सीन आहेत. एका आदिवासीला तिरंगा फडकवला म्हणून त्याला जे कुऱ्हाडीने तिथं इथं आणि इथं जे वार केले होते ते दाखवलेले आहेत. आणि मेल्यानंतरही त्या नक्षल्यांनी जे त्याच्यावरती क्रूरता दाखवली आहे, यार खरंच वाटतं की इतकी क्रूरता त्या आदिवासींनी कशी सहन करावी आणि का सहन करावी. त्याच्यानंतर जर क्रूरतेचं बघायला गेलं तर शेवटच्या टायमाला, शेवटच्या एक सीनला एक नेत्यावरती गोळीबार केला आहे. गोळीबार करूनही जे मी तुम्हाला मगाशी शेतकऱ्याबद्दल सांगितलं तेच दाखवले. आणि त्यानंतर जे ते नक्षली नाचतात त्याच्या त्या प्रेताभोवती जे त्याचे तुकडे करून हृदय पिळवून टाकणाऱ्या अशा घटना या चित्रपटामध्ये आहेत. त्यामुळे हृदय ज्याचं कमजोर आहे ना त्यांच्यासाठी हा चित्रपट बिलकुल नाही, कारण असे सीन या चित्रपटामध्ये आहेत आणि ते फक्त 5% दाखवले आहेत असं डायरेक्टर म्हणतात. म्हणजे रियालिटीमध्ये किती क्रूरता असेल हा विचार करणंही खरंच भयंकर आहे. चित्रपटात आपले जवान ज्या वेळेला त्यांच्या त्या नक्षल्यांच्या हल्ल्यात मारले जातात त्यावेळेला एका कॉलेजमध्ये, आता मी त्याचं नाव घेणार नाही, मला कमेंटमध्ये त्या कॉलेजचं नाव सांगा मी कोणत्या कशाबद्दल बोलतोय, किंवा चित्रपट बघून आल्यानंतर तुम्हाला ते समजेल, मला ते कमेंटमध्ये नक्की सांगा की ते कॉलेज कोणतं आहे. त्या कॉलेजमध्ये एक कॅम्पेन घेतलं जातं आणि त्या कॅम्पेनमध्ये ते जवान मेल्यानंतर त्याचं समर्थन केलं जातं त्या नक्षल्यांचं आणि म्हटलं जातं, त्यात एक वाक्य आहे, खूप भयानक वाक्य वापरलेलं आहे की आम्ही 76 कुत्रे मारले, असं ते वाक्य आहे. यार ते वाक्य बघून खरंच वाटतं यार भारतात असं होतंय, असं कसं होतंय हे समजत नाही. जर तुम्हाला नक्षलवाद वगैरे माहिती नसेल तर हा चित्रपट तुम्ही नक्की बघू शकता आणि माहिती असेल तरी तो कोणत्या प्रमाणात आहे हे बघण्यासाठी हा चित्रपट तुम्हाला सगळ्यांसाठी, चित्रपट मला तरी एकंदरीत छान वाटला, कारण प्रेझेंटेशन खूप चांगलं होतं, स्क्रीन प्लेइंग चांगलं होतं आणि त्यांनी जे ट्रू स्टोरीवर दाखवलेलं आहे हे चित्रपटामधून आपल्याला समजतं, त्यामुळे ते भारी आहे. कारण आपल्याला आपल्या भारतात जे काही चाललेलं आहे हेही दर्शवण्याचा हा प्रयत्न करतोय पिक्चर, त्यामुळे बऱ्याच युवा पिढींना चित्रपटाच्या माध्यमातून समजेल तरी यामध्ये काय होतं किंवा काय नाही. आणि चित्रपटाच्या मायनस पॉईंटबद्दल जर बोलायचं म्हटलं तर चित्रपटामध्ये गाणी 2-3 टाकलेले आहेत, गाण्यांचं लेखनही चांगलं आहे, पण थोडं म्युझिक चांगलं दिलं असतं तर अजूनही बेहतरीन म्हणजे चांगलं झालं असतं असं मला वाटतंय. एवढंच काही ते नाही तर बाकी एकंदरीत चित्रपट हा खरं चित्रपटाच्या स्क्रीनिंगकडे किंवा एडिटिंगकडे जर दुर्लक्ष थोडा केलं तर चित्रपट पूर्ण प्रशंसायोग्य चित्रपट आहे. तुमचे या चित्रपटाबद्दल काय मतं आहेत, नक्षलवादावर तुम्हाला काय मतं आहेत तुमची, किंवा भारताच्या सिस्टमबद्दल काय मतं आहेत, आपण घेतलेल्या रिव्ह्यूमध्ये त्याबद्दल तुमची काय मतं आहेत, या सर्वावरती तुम्ही कमेंट करून सांगू शकता की तुम्हाला हा चित्रपट कसा वाटला. आणि असेच नवनवीन चित्रपटांचे Review पाहण्यासाठी व फिल्म सिटीतले अपडेट पाहण्यासाठी आमच्या अस्सल मराठीत तेही पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.